किशोर पुजारी लोकांना उपदेश करायचे, सांगायचे की स्वतःच्या मुलांचं लग्न अगदी साधेपणाने करत जा, जेणेकरून गरीब लोकांना लग्नाचं ओझं होणार नाही. परंतु जेव्हा पाटलाने स्वतःच्या मुलाचंच लग्न केलं तेव्हा खूप पैसा खर्च केला. तेव्हा किशोर पुजाऱ्यांनी त्याला देवाची भीती दाखवली. तेव्हा पाटलाला खूप राग आला. किशोर पुजाऱ्याच्या दोन मुली होत्या. तेव्हा पाटलाने त्या दोन्ही मुलींचे लग्न त्याच्याच ओळखीतल्या नातेवाईकासोबत ठरवलं आणि लग्नाच्या दिवशी किशोर भाऊंनी 4 लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली. परंतु जेव्हा मुली नवरीच्या वेशात बसल्या होत्या की अचानक बाहेर नवऱ्यासोबत 1000 लोकं आली होती आणि किशोर भाऊंनी जेव्हा ते दृश्य पाहिलं तेव्हा सूर्य मावळत आला होता. किशोर भाऊ संध्याकाळची देवपूजा आटपून नुकतेच घरी आले होते. त्यांच्या शेजारीच खूप गोंधळ चालू होता. शेजारच्या हिरामन भाऊंच्या मुलीचं आज लग्न होतं. मोठ्या आवाजात लावलेल्या गाण्यांनी गावामध्ये अगदी गोंधळ घातला होता. चांगलं वातावरण होतं, परंतु किशोर भाऊंनी त्या सगळ्याला नापसंत अंदाजाने पाहिलं होतं. त्यांना लग्नप्रसंगी होणाऱ्या अशा गोंधळांचा आणि उगाचच वाया जाणाऱ्या पैशांबद्दल खूपच वाईट वाटायचं. शांतपणे चालत चालत ते त्यांच्या घरात दाखल झाले. त्यांना पाहून त्यांच्या दोन्ही मुली लगेचच त्यांच्याजवळ आल्या. किशोर भाऊंच्या चेहऱ्यावर हसू आलं. रश्मी आणि रोहिणी दोघींमध्येही वयाचं अंतर खूप कमी होतं. दोघीही तरुण होत्या आणि लग्नाच्या लायकीच्या झाल्या होत्या. त्या दोघींच्याही डोक्यावर प्रेमाने हात फिरवत किशोर भाऊंच्या चेहऱ्यावर टेन्शनचे रंग येऊ लागले. त्यांना त्यांच्या मुलींच्या लग्नाची खूप काळजी होती. बाबा, तुमच्यासाठी पाणी आणू का? रश्मीने त्यांना विचारलं. नाही बाबा, आधी तुम्ही माझ्या हातचा चहा पिणार, नाहीतर मी रागवेन. ही रोहिणी होती, धाकटी आणि लाडकी. किशोर भाऊ हसले. त्याच दोघींमुळे तर त्यांच्या घरामध्ये रौनक होती. त्यांना माहीत नव्हतं की त्याच दोघींमुळे त्यांच्या आयुष्यात कोणतं वादळ येणार होतं. त्या रात्री शेजारी चालू असणाऱ्या त्या गोंधळामुळे किशोर भाऊंना रात्रभर झोप लागली नाही. किशोर भाऊंच्या मुली काही वेळ शेजारच्यांच्या घरी त्या कार्यक्रमात सहभागी होऊन आल्या होत्या. अशीच कूस बदलत बदलत किशोर भाऊंची रात्र गेली होती. दुसऱ्या सकाळी ते वेळेआधीच उठले होते. ते देवपूजा अगदी कटाक्षाने करायचे. यामुळे परिसरातील लोक त्यांची खूप इज्जत करायचे आणि ते होते त्या इज्जतीच्या लायकीचेच. नेहमीच पांढऱ्या झब्बा कुर्त्यामध्ये असणारे आणि कपाळावर गंधाचा टिळा यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व अजूनच खुलून दिसत होतं. ते मंदिरात पारायण करत होते तेव्हा अचानक त्यांना मंदिराच्या दारावर कोणीतरी आलं आहे याची चाहूल लागली. किशोरभाऊंनी नजर वर करून पाहिलं तेव्हा दोन माणसं मंदिरात येत होती. दोघेही चेहऱ्यावरून अगदी मवाली दिसत होते. किशोरभाऊंनी त्यांना ओळखलं. ती पाटलांची माणसं होती. पाटील त्या गावाशिवाय इतर काही गावांचा पाटील म्हणून ओळखला जात होता. ताकद आणि पैसा यामुळेच त्यांचं घराणं ओळखलं जात होतं. संपत्तीच्या नशेमध्ये असणारा तो पाटील प्रत्येक माणसाला एखाद्या किड्या मुंग्याप्रमाणे वागणूक द्यायचा. परंतु फक्त किशोरभाऊ होते त्यांच्यासोबत तो कधीतरी इज्जतीने बोलायचा. कदाचित किशोरभाऊंच्या व्यक्तिमत्वामध्ये लपलेला तो एक रुबाब होता जो पाटलाला त्यांच्यासोबत उद्धटपणे वागू देत नव्हता. किशोरभाऊंनी जेव्हा पाटलांच्या माणसांना मंदिरात येताना पाहिलं तेव्हा त्यांच्या कपाळावर आठ्या आल्या होत्या.
त्या लोकांना तर कधीच मंदिरात येताना पाहिलं नव्हतं, मग हे आता इथे मंदिरात काय करत होते? ते दोघेही किशोरभाऊंजवळ येऊन अगदी आरामात बसले. किशोरभाऊंनी त्यांना नमस्कार केला आणि त्यांचं पारायण सुरू ठेवलं. ते दोघेही वाट पाहत होते की कधी किशोरभाऊ मोकळे होतील, किशोरभाऊंचं पारायण कधी पूर्ण होईल आणि ते त्यांना काय सांगायचं आहे ते सांगतील. शेवटी किशोरभाऊंचं पारायण पूर्ण झालं. किशोरभाऊंनी विचारलं, हा बोला साहेब, तुमचं माझ्या गरिबाकडे काय काम आहे? किशोरभाऊंनी त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्या दोघांपैकी एक माणूस अगदी जोरजोरात हसू लागला आणि बोलू लागला, अरे आमचं तुमच्याकडे काय काम असणार? किशोरभाऊ, तुम्ही देवदेव करणारे माणूस आहात, त्यामुळे फक्त याच हेतूमुळे तुमच्याजवळ आलो आहोत. उद्या संध्याकाळी पाटलाच्या मुलीचं लग्न आहे. पाटलांकडून तुम्हाला निमंत्रण द्यायला आलो आहोत आणि सोबतच तुम्हाला हे सांगायला आलो आहोत की तुम्हालाच त्यांच्या मुलीचं लग्न लावून द्यायचं आहे. उद्या तुम्ही मुहूर्ताच्या वेळेला वाड्यावर या, नाहीतर तुम्हाला पाटलांचा राग तर माहीतच आहे. त्या पाटलांचा माणूस देखील पाटलांसारखाच होता. किशोर भाऊंनी त्याच्या त्या वागण्याला दुर्लक्षित केलं आणि त्याला सांगितलं की उद्या संध्याकाळी ते वाड्यावर येतील आणि मुलीचं लग्न लावून देतील. ते दोघेही बेफिकर होऊन निघून गेले. दिवस कसा निघून गेला समजलंच नाही. किशोर भाऊ येणाऱ्या संकटांबद्दल अगदीच अनभिज्ञ होते. पूर्ण गावामध्ये पाटलाच्या मुलीच्या लग्नाची चर्चा होती. धूमधडाका असा होता की दूरदूरच्या घरापर्यंत देखील तो ढोलताशांचा आवाज पोहोचत होता. किशोर भाऊंना माहीत होतं की जवळपास एक आठवडा झाला आहे पाटलाच्या वाड्यावर लग्नाचे कार्यक्रम चालू होते. गावातील सगळेच लोक त्या वाड्यावर जमा व्हायचे. पाटील पैसा पाण्याप्रमाणे खर्च करत होता. ज्या संध्याकाळी पाटलाच्या मुलीचं लग्न होतं, किशोरभाऊ वाड्यावर पोहोचले. पाटलाने वाड्याला अगदी नवरीप्रमाणे नटवलं होतं. प्रत्येक कोपरा ना कोपरा अगदी उजळून टाकला होता. किशोरभाऊ हे सर्व पाहून अगदीच हैराण झाले. गावातील गरीब लोकांना देखील जेवणासाठी बोलावलं गेलं होतं, परंतु ते सर्वच्या सर्वजण वाड्याच्या थोड्या पुढे जमिनीवर अंथरलेल्या चटईवर बसलेले होते. पाटलाच्या माणसांनी जेव्हा किशोरभाऊंना पाहिलं तेव्हा ते लगेचच किशोरभाऊंना वाड्यात घेऊन आले, कारण की किशोरभाऊ लग्नाचे विधी करणार होते. वाड्याच्या आतील व्यवस्था पाहून तर किशोरभाऊंचे डोळे अगदी दिपले होते. असं वाटत होतं जणू काय पाटलाने अगदी बेहिशोबी पैसा खर्च केला आहे. नवरीचा लग्नातील ड्रेस लाखोंचा होता. तिला डोक्यापासून पायापर्यंत सोन्याने मढवलेलं होतं. किशोरभाऊ मनातल्या मनात खंत व्यक्त करत लग्नाच्या विधीसाठी तयारी करू लागले. नवऱ्याकडची मंडळी आली तेव्हा ते जवळपास हजारो लोक होते, जे अगदी घोड्यांवर बसून आले होते. पाटलाने आणि पाटलाच्या माणसांनी आलेल्या मंडळींवर पैसे उडवायला सुरुवात केली. किशोरभाऊंच्या समोर पाटलाने पाहता पाहता लाखो रुपये नवऱ्याकडच्या लोकांवर उधळले होते. जेव्हा मंगलाष्टका सुरू केली तेव्हा पाटलाने करोडो रुपये मुलीवरून ओवाळून टाकले होते.
किशोरभाऊ मनातल्या मनात या सगळ्या गोष्टींमुळे अगदी वैतागले होते. त्यांना लग्नामध्ये होणारा हा उगाचचा खर्च अजिबातच आवडत नव्हता. ते अगदी साधेपणा जपणारे होते आणि नेहमीच प्रत्येकाला हाच उपदेश करायचे की लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये साधेपणा जपला पाहिजे, जेणेकरून गरीब लोक देखील स्वतःच्या मुलांचं लग्न अगदी साधेपणाने करू शकतील, ना की हुंडा आणि नवऱ्याकडच्या मंडळींच्या लाखो रुपयांच्या खर्चामुळे स्वतःच्या मुलांना घरातच बसवून ठेवतील. लग्न पार पडलं आणि जेवणाची पंगत बसली. खूप सारे पक्वान्न होते, त्यातून अर्ध्यापेक्षा जास्त तर वाया जात होते. किशोर भाऊंची सहनशक्ती आता संपत चालली होती. परंतु खरा तमाशा तर तेव्हा झाला जेव्हा पाटलाच्या मुलीची पाठवणीची वेळ आली. अचानक पाटलाच्या माणसांनी वेगानेच पाटलाच्या मुलीच्या पायापासून बाहेर उभ्या असलेल्या नवऱ्याच्या गाडीपर्यंत पैसे टाकायला सुरुवात केली. लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला. प्रत्येक ठिकाणी फक्त हीच गोष्ट चालू होती की पाटलाने किती शानदार पद्धतीने धूमधडाक्यात स्वतःच्या मुलीचं लग्न लावून दिलं आहे. परंतु किशोर भाऊला पैशांच्या अशा अपमानामुळे, लक्ष्मीच्या अशा अपमानामुळे खूपच त्रास होत होता. याच्या आधी पाटलाची मुलगी त्या पैशांना पायाखाली तुडवत कारमध्ये जाऊन बसेल. अचानक किशोर भाऊ जोरदार आवाजात बोलू लागले, धनाजी पाटील, तुम्ही ज्या प्रकारे पैशाला तुमच्या मुलीच्या पायाखाली तुडवत आहात त्यापेक्षा चांगलं हे आहे की हे पैसे गोळा करून गावातील गरीब लोकांना वाटा. यातील बहुतेक लोकांना तर एक वेळचं जेवण देखील नशिबी नसतं. जर हे पैसे तुडवण्याऐवजी गरीब लोकांना दिलेत तर यामुळे तुझ्या मुलीला त्यांचा आशीर्वाद लाभेल आणि मग त्या आशीर्वादानेच ती तिच्या सासरी अगदी आनंदाने तिचं आयुष्य घालवेल. पाटील जो लोकांचं कौतुक ऐकून ऐकून हवेत उडत होता, किशोर भाऊंचं बोलणं ऐकून त्याचा चेहराच उतरला. तो खूपच रागात आला. परंतु आसपासच्या काही लोकांनी देखील किशोर भाऊंचं बोलणं उचलून धरलं. त्यांना देखील किशोर भाऊंचं बोलणं पटलं. तेव्हा पाटील शांत राहिला. त्याला त्यावेळेला कोणता तमाशा करायचा नव्हता. त्याने त्याच्या माणसांना इशारा केला. तेव्हा त्या माणसांनी नवरीच्या पायाखालचे सगळे पैसे गोळा करून एका बाजूला ठेवले. नवरी तर तिच्या सासरी निघून गेली, परंतु पाटलाच्या मनात किशोर भाऊबद्दल राग निर्माण झाला होता. त्याला त्याचा अपमान विसरता येत नव्हता. किशोर भाऊ तर त्याच वेळेला त्याच्या घरी निघून गेले होते, परंतु त्यांनाही माहीत नव्हतं की पाटील आता त्याच्याविरुद्ध काय कट तयार करत आहे. काही दिवसांनंतर जेव्हा किशोर भाऊ त्यांच्या घरामध्ये झोपण्यासाठी पलंगावर पडले होते, तेव्हा त्यांची बायको त्यांच्या जवळ येऊन बसली. किशोर भाऊ तिच्याकडे पाहत हसू लागले आणि बोलू लागले, बोला राणी सरकार, काय बोलायचं आहे? तुमच्या चेहऱ्यावरूनच समजत आहे की तुला काहीतरी मला खास सांगायचं आहे. त्यांची बायको हसली आणि बोलू लागली, कधीपर्यंत दुसऱ्यांच्याच मुलीचं लग्न लावून देणार आहात? आता स्वतःच्या मुलींबद्दल देखील विचार करा. दोघीही ताडाप्रमाणे उंच होत चालले आहेत. आता तर मला भेटणारे देखील प्रश्न विचारू लागले आहेत की मुलींचं लग्न कधी करशील? चांगलं हेच आहे की आता त्यांच्यासाठी योग्य स्थळ शोधा.
किशोर भाऊंच्या चेहऱ्यावर उदासपणा आला. जेव्हा ते बोलू लागले तेव्हा त्यांचा आवाज खूप लहान होता. काय करू मग? जेव्हा कधी स्थळ लग्न ठरवण्याबद्दल बोलतो तेव्हा लोकांना माझी गरिबी दिसते. कोणतंही चांगलं स्थळ भेटत नाही जे आपल्या मुलींसाठी लायक असेल. जी चांगली स्थळं असतात त्यांना श्रीमंत घरातल्या मुली पसंत येतात. आता तर मला स्वतःलाच टेन्शन येऊ लागलं आहे की देव कधी रश्मी आणि रोहिणीच्या नशिबाचं दार उघडेल. किशोर भाऊंच्या आवाजामध्ये खूपच उदासपणा होता. त्यांची बायको तिचं टेन्शन विसरली आणि स्वतःच्या नवऱ्याला धीर देऊ लागली. परंतु किशोर भाऊंच्या मनाला स्वतःच्या बायकोचं बोलणं अगदीच बाणाप्रमाणे बोचलं होतं. ते अगदीच काळजीत येऊन स्वतःच्या मुलीच्या नात्याबद्दल विचार करू लागले. त्यांनी त्यांच्या आसपासच्या अनेक लोकांना सांगून ठेवलं होतं की जेव्हा एखादं चांगलं स्थळ सापडेल तेव्हा कोणतीही प्रतीक्षा न करता त्यांनी त्यांना सांगावं. ही गोष्ट गावामध्ये पसरू लागली की किशोर भाऊंना त्यांच्या मुलींसाठी सभ्य आणि संस्कारी मुलांची गरज आहे. अशामध्येच एके दिवशी जेव्हा किशोरभाऊ मंदिरातील देवपूजा करून मोकळे झाले होते की त्यांना मंदिराच्या दारापाशी पाटील दिसला. त्यांचं ते तंदुरुस्त शरीर कदाचित पहिल्यांदाच त्या मंदिरात आलं होतं. किशोरभाऊ खूपच हैराण झाले. पाटील किशोरभाऊजवळ येताच अगदी नम्रपणे त्यांना नमस्कार करू लागले. हे सगळं किशोरभाऊंसाठी खूपच हैराण करणारं होतं, कारण की पाटील स्वतःसमोर कोणाला काही समजत नव्हता आणि किशोरभाऊ तर तसेही गरीब होते. माहीत नाही का पाटील इतके नम्रपणे किशोरभाऊंना भेटत होते. काय झालं किशोरभाऊ, तुम्ही आजकाल टेन्शनमध्ये आहात? माझ्या कानांवर उडत उडत काही बातम्या पोहोचल्या आहेत. खरंच हे असं आहे का? खरंच तुम्हाला तुमच्या मुलींसाठी सभ्य आणि संस्कारी मुलांची गरज आहे का? किशोरभाऊ एकदमच दचकले. त्यांना पाटलाच्या तोंडून अशा बोलण्याची अजिबातच अपेक्षा नव्हती. स्थळांची गरज तर त्या प्रत्येक बापाला असते ज्याच्या मुली तरुण असतात. त्यामुळे मला देखील आहे. परंतु तुमच्यापर्यंत ही बातमी कोणी पोहोचवली? किशोर भाऊंनी अगदी हैराणीने विचारलं. तेव्हा पाटील जोरात हसू लागले. हे गाव माझं आहे किशोर भाऊ, तुम्ही फक्त एका मंदिराचे पुजारी आहात, परंतु मला इथल्या प्रत्येक माणसाची काळजी आहे. गावात होणारी कोणतीच गोष्ट माझ्यापासून लपून राहत नाही. मी इथे आज यासाठी आलो आहे कारण की मला तुमचं टेन्शन समजू शकतं. मी स्वतः देखील एका मुलीचा बाप आहे. मी तुमची मदत करू इच्छितो. किशोर भाऊंना हैराणीचा झटका बसला. पाटलाच्या मुलीच्या पाठवणीच्या वेळेला किशोर भाऊंनी पाटलाचा चांगलाच अपमान केला होता, परंतु तरी देखील तो इतक्या आनंदाने मनमोकळेपणाने किशोर भाऊंना भेटत होता. किशोर भाऊंना मनातल्या मनात वाईट वाटू लागलं की त्यांनी पाटलांबद्दल स्वतःच्या मनात किती गैरसमज निर्माण करून ठेवला आहे. ते नक्कीच एक चांगले मनुष्य होते. माझ्याजवळ एका खूप चांगल्या घरातली स्थळं आहेत. ते दोघेही माझेच नातेवाईक आहेत. माझी इच्छा आहे की तुम्ही त्या दोन्ही मुलांना भेटावं. त्यांना देखील सभ्य मुलींची गरज आहे. पैशांशी संपत्तीशी त्यांचं काहीच घेणं देणं नाही. जर तुम्ही दोघांनी एकमेकांना पसंत केलं तर यापेक्षा चांगली गोष्ट कोणती असेल की एकाच घरात तुमच्या दोन्ही मुलींचे लग्न होतील.
पाटलाचं बोलणं ऐकून किशोर भाऊंच्या मनामध्ये अगदीच आनंदाची लहर उठली. त्यांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम दूर होणार होता. त्यामुळे त्यांना याचा काय प्रॉब्लेम असणार होता? त्यांनी पाटलाकडे त्या मुलाकडच्या लोकांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. पाटलाने किशोर भाऊंना वेळ दिला की तुम्ही या वेळेला माझ्या वाड्यावर या, जेणेकरून ते मुलाकडच्या लोकांसोबत त्यांची भेट घडवून आणतील. त्या संध्याकाळी किशोर भाऊ खूप खुश होते. पाटलाने तर त्यांना इतकी मोठी आनंदाची बातमी दिली होती की त्यांना त्यांचा आनंद सांभाळता येतच नव्हता. त्यांच्या बायकोने त्यांच्या चेहऱ्यावरून ओळखलं होतं की आज काहीतरी आनंदाची बातमी नक्कीच आहे. जेव्हा त्यांच्या बायकोने विचारलं तेव्हा किशोर भाऊंनी अगदी हसतच पाटलाने आणलेल्या स्थळाबद्दल सांगितलं. त्यांची बायको देखील हैराण झाली. पाटलाचा स्वभाव तर तिला देखील माहीत होता, परंतु दोघेही नवरा बायको खुश होते की कोणाच्याही ओळखीने का होईना, परंतु त्यांच्या मुलींना चांगली संस्कारी मुलं भेटणार होती. त्याच संध्याकाळी पाटलाने किशोर भाऊ आणि त्यांच्या बायकोला जेवणासाठी निमंत्रण केलं. किशोर भाऊ जेव्हा आनंदी मनाने तिथे पोहोचले तेव्हा पाटलाने खूपच आनंदाने मोकळ्या मनाने त्यांचं स्वागत केलं. या या किशोर भाऊ, आम्ही कधीपासून तुम्हा लोकांची वाट पाहत होतो. तुमचे होणारे जावई तर खूप बेचैनीने तुमची वाट पाहत आहेत. इथे हॉलमध्ये या. किशोर भाऊ पाटलांच्या मागे मागे चालत हॉलमध्ये आले. तिथे काही माणसं बसली होती. दोन तरुण मुलं होती, जे चेहऱ्यावरून खूपच सभ्य आणि संस्कारी आणि चांगल्या घरातले दिसत होते. किशोर भाऊंची पारख अगदी चांगली होती. त्यांनी एका नजरेतच ओळखलं की दोघेही तरुण अगदी सभ्य संस्कारी आहेत. दोघा मुलांचे वडील देखील पाटलाला खूप चांगल्या प्रकारे ओळखत होते. जेव्हा किशोर भाऊंनी त्यांना नमस्कार केल्यानंतर त्यांच्यासोबत बोलायला सुरुवात केली तेव्हा ते जरा बेफिकर झाले. स्थळ अगदी त्यांच्या इच्छेप्रमाणेच होती. तेव्हा किशोर भाऊंच्या मनामध्ये तो प्रश्न आला, जो प्रश्न त्यांना खूप जास्त बेचैन करत होता. त्यांनी एक नजर त्यांच्यासमोर बसलेल्या सर्व माणसांवर टाकली. पाटील, ते दोन तरुण मुलं आणि त्यांचे आईवडील सर्वजण त्यांच्याकडे पाहत होते. मी एक गोष्ट तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो. लग्न ठरण्यापूर्वीच जर हे सगळं बोलून झालं तर चांगलं आहे. गोष्ट ही आहे की मी एक गरीब मंदिरातील पुजारी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी लग्नात केल्या जाणाऱ्या वायफळ खर्चाच्या विरोधात आहे. मला अजिबात आवडत नाही की लग्नासारख्या चांगल्या संस्कारांवर उगाचच पैसे वाया जावेत. उलट मी तर माझ्या मुलींना अगदी साधेपणाने त्यांच्या सासरी पाठवू इच्छितो. माझी इच्छा आहे की नवऱ्यासोबत फक्त 4 लोक यावेत, दोन्ही मुलं आणि त्यांचे आईवडील. याशिवाय मी तर कोणत्याही माणसाला निमंत्रण देत नाही. जर तुम्हाला हे मंजूर असेल तर माझी या स्थळासाठी काहीच हरकत नाही. पाटलाने चेहऱ्यावर हसू आणत किशोर भाऊंकडे पाहिलं. त्याला माहीत होतं की किशोर भाऊ असंच काहीतरी बोलतील, परंतु याआधी ते काही बोलणार दोन्ही मुलांचे वडील बोलू लागले, नाही भाऊ, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे फक्त 4च लोक घेऊन येऊ. तुम्ही लग्नाची तयारी सुरू करा. किशोर भाऊंच्या आनंदाला तर काहीच पारावार उरला नाही. त्यांना विश्वास बसत नव्हता की अशा प्रकारे हे सर्व काही ठरेल.
त्या रात्री ते खूप खुश होते. त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींच्या चेहऱ्यावर चमकणारा तो आनंद पाहिला होता. मनातल्या मनात नेहमीच असंच आयुष्यभर खुश राहा असा आशीर्वाद देत किशोर भाऊ लग्नाच्या तयारीला लागले. त्यांची बायको खूपच सुगरण आणि एक चांगली संसारी बाई होती. तिने तिच्या मुलींसाठी खूप काही जमा करून ठेवलं होतं, परंतु फक्त लग्नाच्या जेवणाचा बंदोबस्त करण्याचा बाकी होता. किशोर भाऊंना काही टेन्शन नव्हतं. त्यांच्याजवळ थोडी रक्कम होती आणि तसंही जास्त लोक येणार नव्हते. फक्त 4 ते 5 लोकांचं जेवण बनवायचं होतं. त्यांनी त्यांच्या बायकोला सांगितलं की हे बघा, लग्नाच्या दिवशी 5-6 माणसांचं चांगलं जेवण बनवलं गेलं पाहिजे. लग्नाचा दिवस आला तेव्हा किशोर भाऊंच्या मुलींनी नवरीचा साधा परंतु सुंदर असा वेश केला होता. किशोर भाऊंनी जेव्हा त्यांना पाहिलं तेव्हा चोरून चोरून त्यांची दृष्ट काढली, कारण की त्या दोघीही इतक्या सुंदर दिसत होत्या. किशोर भाऊ एकीकडे खूप खुश होते की त्यांच्या मुलीचं लग्न होत आहे, परंतु दुसरीकडे मुली त्यांच्यापासून लांब जाणार यामुळे त्यांना वाईट देखील वाटत होतं. त्यांच्या घरामध्ये कोणताच आवाज, धूमधाम किंवा ढोलताशे नव्हते. अगदीच साधेपणाचं वातावरण होतं. गावातील सगळ्या लोकांना माहीत होतं की आज किशोर भाऊंच्या मुलींचे लग्न आहे. सर्वांनी त्यांना अभिनंदन केलं होतं. खोलीतून निघून किशोर भाऊ त्यांच्या बायकोजवळ किचनमध्ये गेले तेव्हा ती जेवण बनवून मोकळी झाली होती. तिने मागे वळून किशोर भाऊंना पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि बोलू लागले, नवऱ्याकडची माणसं कधीपर्यंत येणार आहेत? जेवण तर अगदी तयार आहे. याच्या आधी किशोर भाऊ काही उत्तर देणार, अचानक त्यांच्या घराच्या बाहेर ढोल ताशांचा आवाज ऐकू येऊ लागला. ते अगदीच हैराण होत घराच्या बाहेर निघाले तेव्हा एक विचित्र दृश्य त्यांच्या समोर होतं. समोर त्यांच्या मुलींची वरात उभी होती, परंतु ते लोक फक्त 4 माणसं नव्हती, तर हजारो वराडी माणसं त्यांच्या दारासमोर उभी होती. आवाज अजूनच वाढत होता. लोक नवऱ्याचं अभिनंदन करत होते. दोघेही नवरे घोड्यांवर बसून किशोरभाऊंच्या दाराच्या अगदी समोर होते. ढोल ताशेवाले ढोल वाजवत होते. किशोरभाऊंचा चेहऱ्याचा रंग उडाला होता. त्यांना आठवलं की नवऱ्याकडून फक्त 4 माणसांबद्दल सांगितलं गेलं होतं आणि आतमध्ये जेवण देखील 4 माणसांचंच बनवलं गेलं होतं, परंतु हे हजारोच्या संख्येमध्ये लोक कुठून आले होते? तेव्हा किशोर भाऊंना पाटलांचा हसणारा चेहरा दिसला. ते अगदीच रागाच्या नजरेत किशोर भाऊकडे पाहत होते. किशोर भाऊ अगदी हैराणीने त्यांच्या जागेवर पुतळा होऊन उभे होते. जेव्हा पाटील पुढे आला आणि मिठी मारण्याच्या निमित्ताने त्यांच्या कानात बोलू लागला, काय मग किशोर भाऊ, कशी वाटली तुला माझी मस्करी? तुला काय वाटलं माझे नातेवाईक फक्त 4 लोक येऊन तुझ्या घरी येतील? आता तर तुझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. जर तू या लोकांना जेवण दिल्याशिवाय परत पाठवलंस तर पूर्ण गावात तुझं नाक कापलं जाईल. परंतु मला माहीत आहे तुझ्या खिशात तर फुटी कवडी देखील नाही. तू या 1000 माणसांना जेवण कशा प्रकारे देशील? फक्त हाच तमाशा मला पाहायचा आहे. ज्या प्रकारे तू माझ्या मुलीच्या लग्नात एवढ्या लोकांसमोर माझा अपमान केला होतास आणि मला साधेपणाने लग्न करण्यावर भाषण दिलं होतंस, आज त्यावेळच्या त्या अपमानाचा कर्ज उतरवण्याची वेळ आली आहे.
किशोर भाऊंच्या कानामध्ये विष टाकून पाटील मागे सरकले. त्यांनी अजिबातच जाणवून दिलं नाही की तो किशोर भाऊंना काय म्हणाला आहे. मुलाकडची माणसं बाहेर उभी राहून राहून आता वैतागू लागली होती. त्यांना आतमध्ये येण्याची परवानगी पाहिजे होती, परंतु किशोर भाऊंचं छोटंसं घर होतं, तिथे एवढी माणसं बसवण्याची व्यवस्था नव्हती. किशोर भाऊंच्या डोळ्यांमध्ये शर्मेने अश्रू येऊ लागले. त्यांना दिसत होतं की आज त्यांच्या मुलींचा संसार उभा राहण्याऐवजी कायमस्वरूपी मोडणार होता. त्यांनी शांतपणे आकाशाकडे पाहिलं आणि मनातल्या मनात प्रार्थना करू लागले, हे देवा, आज या गरीब भक्ताची लाज राख. माझ्या मुलींची इज्जतीने त्यांच्या सासरी पाठवणी होऊ देत आणि माझी इज्जत कायम राहू देत. माझी मदत कर. किशोरभाऊंच्या नजरेमध्ये माहीत नाही कोणती ताकद होती की त्यांच्या मनातून निघालेल्या त्या शांत प्रार्थनेने पूर्ण सात आसमान हलवले होते. ते शांतपणे त्यांच्या जागेवर उभे होते. करणार तर काय करणार होते? नवऱ्याकडची मंडळी त्यांचं तोंड पाहत होते. तेव्हा अचानक त्या मंडळींमध्ये उभा असलेला एक माणूस पुढे आला. तो किशोरभाऊंच्या शेजारी येऊन उभा राहिला. तेव्हा किशोरभाऊ त्याच्याकडे पाहू लागले. तो गावातला एक श्रीमंत माणूस होता आणि किशोरभाऊंबद्दल त्याच्या मनात खूप आदर होता. किशोरभाऊंनी स्वतः त्यांच्या मुलांना पारायण कसं करावं, देवपूजा कशी करावी हे सर्व शिकवलं होतं. तो माणूस किशोरभाऊंकडे पाहत बोलू लागला, अजिबात काळजी करू नका किशोरभाऊ, मी तुमच्या इज्जतीवर एक ओरखडा देखील येऊ देणार नाही. तुमच्या दोन्ही मुली माझ्याच मुली आहेत. आज जर यांचं लग्न डावाला लागलं आहे तर त्यासाठी मला जे काही करावं लागलं तरी चालेल. मी हे सगळं सांभाळून घेईन, तुम्ही काळजी करू नका. त्या माणसाची ती हसरी नजर किशोर भाऊंवर खिळलेली होती. किशोर भाऊंच्या मनाला जणू काही एक शांतता लाभली होती. त्यांना माहीत नव्हतं की तो माणूस काय करेल, परंतु ते फक्त शांतपणे पाहत होते. तेव्हा त्या माणसाने नवऱ्याकडच्या मंडळीकडे पाहत एक जोरात आवाज दिला. जोरात बोलू लागला की किशोर भाऊ माझे खूपच जवळचे आहेत. त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. माझी इच्छा आहे की आज त्या उपकारांची परतफेड करावी. तुम्हा सर्व लोकांची व्यवस्था माझ्या घरी केली गेली आहे. माझं घर इथून काही अंतरावरच आहे. माझी इच्छा आहे की किशोरभाऊंच्या दोन्ही मुलींची मी माझ्या घरून पाठवणी करावी आणि तुम्हा लोकांच्या जेवणाचा बंदोबस्त देखील किशोरभाऊंच्या सांगण्यावरून माझ्याच घरामध्ये केला गेला आहे. मग चांगल्या कामासाठी अजून उशीर नको व्हायला. चांगलं हेच आहे की तुम्ही सर्वजण माझ्या घराकडे या. तिथेच त्या दोन्ही मुलींचं लग्न लावून दिलं जाईल. किशोर भाऊंनी एका झटक्यात वर पाहून त्या माणसाकडे पाहिलं. तो माणूस होता की देवदूत, ज्याने त्या कठीण प्रसंगी किशोर भाऊंची इज्जत वाचवली होती. नवऱ्याकडची मंडळी पुन्हा ढोल ताशे वाजवत त्या माणसाच्या घराकडे जाऊ लागली. त्या माणसाने मागे वळून किशोर भाऊकडे पाहिलं आणि बोलू लागला, तुम्ही काळजी करू नका. एका तासाच्या आत या सर्वांसाठी जेवण तयार होईल. तुम्ही तुमच्या मुलींना तयार करा. त्यांचं लग्न आजच होईल. इतकं बोलून तो माणूस त्याच्या घराकडे निघाला. त्याला जागेची आणि जेवणाची व्यवस्था करायची होती. किशोरभाऊ शांतपणे उभे राहून त्याला जाताना पाहू लागले. जेव्हा त्यांना पाटील दिसला. पाटील नवऱ्याकडच्या मंडळींसोबत गेला नव्हता, तर तोंड पाडून किशोरभाऊंसमोर उभा होता. त्याचा प्लॅन फसला होता आणि त्याला ते सहन होत नव्हतं की त्याने किशोरभाऊंचा अपमान करण्याचा जो विचार केला होता तसं काही झालं नव्हतं. किशोरभाऊ एकदमच हसले, बोलू लागले. त्यांना माहीत होतं की ही मदत देवाकडून आली होती.
किशोर भाऊ पुढे गेले आणि पाटलाला मिठी मारली आणि त्याच्याप्रमाणेच त्याच्या कानामध्ये कुजबूज करत बोलू लागले, माझ्या मित्रा, इज्जत आणि पुण्य सगळं देवाच्या हातात आहे. मी आणि तू या सगळ्यांमध्ये काहीच करू शकत नाही. तू जो खड्डा माझ्यासाठी खणला होतास, शक्य आहे की त्या खड्ड्यात तूच एके दिवशी जोरात पडशील. किशोर भाऊ त्याच्यापासून वेगळे झाले आणि बोलू लागले, मी आता जातो, माझ्या मुलीच्या लग्नाची वेळ जवळ आली आहे. असं बोलून किशोर भाऊ हसत त्यांच्या घराच्या आतमध्ये गेले. त्यांना त्यांच्या बायकोला सांगायचं होतं की 1 तासानंतर नवऱ्याकडची मंडळी त्यांच्या मुलींना घेऊन जायला येतील, त्यामुळेच ते 4 माणसांचं जेवण तिने मंदिरात घेऊन यावं, कारण की ते त्यांच्या मुलींचं लग्न मंदिरातच लावून देणार होते आणि ठरल्याप्रमाणे 4 माणसांचं जेवण नवऱ्याच्या आईवडिलांना आणि नवऱ्यांना देणार होते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.